जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहतोय. उपाधी ही गोष्ट आपण विस्तृतपणे दोन निरूपणांमधून पाहिली. उपाधी फक्त आतच नसून बाहेरही आहे आणि जो साधक आहे तो त्या उपाधीतून बाहेर राहण्याचा कायम अभ्यास करत राहतो. पुढच्या ओळीमध्ये समर्थ आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतात आणि ती म्हणजे शोध. देवाभक्ताचे मूळ शोधून पाहे सकळ, साध्यची होये तत्काळ या नाव साधक. या ओळीमध्ये दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. देव आणि भक्ताचा संबंध आहे, शोध घेण्याचा विषय आहे आणि साध्याचा विषय आहे. मनुष्य जन्मल्यापासून कशा न कशाच्या तरी शोधात असतो. नुकतंच जन्मलेलं बाळ जर आपण पाहिलं तर त्याची नजरसुद्धा काही शोधत असते पहा. तहान लागल्यानंतर, भूक लागल्यानंतर अन्नाचा शोध तो जीव घेतो. समजा भीती वाटली तर कुठेतरी आसऱ्याचा शोध घेतो. काही ना काहीतरी मनुष्य शोधत राहिलेला आहे. असं पहा, निरूपण श्रवणाच्या शोधामध्ये जीव होता म्हणून आपण हे निरूपण श्रवण आत्ता करत आहे. एकूण काय, हा शोध सतत आतमध्ये सुरू आहे. आणि जर आपण अंतर्मुख होऊन पाहिलं तर हा शोध नेहमी आनंदाच्या, समाधानाच्या, सुखाच्याच दिशेनं असतो. कुणीही असमाधान किंवा दुःख शोधायला जात नाही. त्याचं कारण हेच की आपण मुळातच आनंद स्वरूप आहोत. हा शोध आपण जो घेतोय, प्रत्येक क्षणाला घेतोय, तो विषयानं ग्रासलेला आहे. या शोधाचा परमार्थाला काहीही उपयोग नाही. वासना ही जीवाची उर्मी आहे आणि वासनेची धाव विषयांकडे आहे, म्हणून जीव कायम विषयांच्या शोधात राहतो. श्रवण हाही विषयच झाला, अन्न हाही विषयच झाला, स्पर्श, दृश्य सर्व काही विषयांमध्ये आलं. पण आता या विषयांमध्ये मूलतः दोन भाग पडलेले आहेत. एक विषय आहे जो आपल्याला देहबुद्धीकडे घेऊन जातो आणि एक विषय आपल्याकडून आत्मस्वरूपाचं चिंतन घडवतो. ज्या कानांमधून आपल्याला चित्रपटाची गाणी ऐकू येतात त्याच कानांमधून निरूपणाचं श्रवण होतंय. श्रवणाला जर पाहिलं तर श्रवण हा तसा विषयच आहे, पण चित्रपटाचं गाणं आपल्याला देहबुद्धीकडे घेऊन जातं, तर निरूपण श्रवण आपल्याला आत्मबुद्धीकडे घेऊन जातं.
मनाच्या बाबतीतही असंच आहे. विचार करणं हा मनाचा विषय आहे. आपण विचार सांसारिक गोष्टींचाही करू शकतो आणि भगवंताच्या नामाचाही करू शकतो. श्री महाराजांचं चरित्र किंवा भगवंतांचं चरित्र याबद्दलचाही विचार करू शकतो. एक विचार आपल्याला देहबुद्धीमध्ये ढकलेल तर एक विचार आत्मबुद्धीकडे नेईल. याचा अर्थ शोधामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. जीव वासनेच्या आहारी जाऊन विषयाचा शोध घेईल किंवा जीव विवेक करून आत्मबुद्धीचा शोध घेईल. आता खरं पाहता विषयांकडे असलेली धाव आणि आत्म्याकडे असलेली धाव या दोन्ही गोष्टी अदृश्यच आहेत. विषय आपल्याला दृश्य रूपानं दिसतो. उदाहरण सांगायचं झाल्यास आकाशात उगवलेला चंद्र हा आपल्याला दृश्य रूपानं दिसतो. पण चंद्र उगवला असेल की नाही, चंद्र उगवला असेल तर आता बाहेर जाऊन आपण पाहूया, हे विचार, हे चिंतन दृश्य रूपानं दिसत नाही. तसंच आपल्याला भगवंताची मूर्ती म्हणजे आपल्या देव्हाऱ्यातील किंवा मंदिरातील मूर्ती दृश्य रूपानं दिसेल, पण भगवंताबद्दलचं चिंतन अदृश्य रूपामध्ये राहतं. म्हणजे शोध जो आहे तो पहिल्यांदा अदृश्यामध्ये सुरू होतो आणि त्याची परिणती नंतर दृश्यामध्ये होते. हा आपला व्यवहारातील सर्वसाधारण अनुभव आहे. अदृश्य असलेली चंद्राला पाहायची उर्मी आत आली, दृश्य चंद्र दिसल्यानंतर शोध संपला. पण परमार्थामध्ये ज्याचा शोध घ्यायचा ती वस्तू दृश्य नाही, ती वस्तू स्थूल नाही, ती वस्तू अलक्ष आहे, इंद्रियांच्या अनुभवाच्या पलीकडील आहे. म्हणजे याचा अर्थ असा झाला की शोधाची उर्मी सूक्ष्म आहेच, पण शोधली जाणारी गोष्ट त्याहूनही सूक्ष्म आहे. मग आता हा विषय जीवाच्या क्षमतेच्या थोडासा पलीकडचा आहे, कारण जीवाला दृश्यात रमायची सवय आहे. म्हणजेच देव आणि भक्त याचं मूळ शोधण्यासाठी तिथे मार्गदर्शकाची जरूर लागेल. अहो, साध्या दृश्यामध्ये सुद्धा आपल्याला मार्गदर्शक लागतो, तर अदृश्याहूनही सूक्ष्माकडे जाण्यासाठी मार्गदर्शक नको का? आपल्याला माहीतच आहे या दिशेला चंद्र उगवेल तर आपण सहजपणे पाहू. पण ही माहीत असलेलीच गोष्ट कधीतरी आपल्याला कोणीतरी सांगितली आहे, कुठेतरी आपण वाचला आहे, म्हणून आपण त्या दिशेला चंद्राला शोधतो. याच न्यायानं आधी भगवंत कोण हे समजून घेणं, मग त्या भगवंताला पाहायची इच्छा उत्पन्न होणं, इच्छा उत्पन्न झाल्यानंतर त्या भगवंताची दिशा योग्य पद्धतीनं आपल्याला कळणं आणि त्या दिशेनं आपण चालत राहणं, या सर्व गोष्टींसाठी सद्गुरूंची नितांत आवश्यकता आहे. म्हणजे समर्थ जे म्हणतायत देवा भक्ताचे मूळ शोधून पाहे सकळ, ही गोष्ट सद्गुरूंशिवाय घडणं शक्यच नाही.
देवाबद्दलच्या आणि देवाच्या संकल्पनांबद्दलच्या अनेक गोष्टी वाचनामध्ये येतील, श्रवणामध्येही येतील, पण प्रत्यक्ष देव तिथे असणार नाही. उपनिषद म्हणत नाही का, नायमात्मा प्रवचनेन लभ्या न मेधया न बहुना श्रुतेन. पुष्कळ बोलून ऐकून किंवा बुद्धीनं जर परमात्मा भेटणार नसेल तर तो ज्यांना भेटलेला आहे त्यांना शरण जाणं हा एकच पर्याय शिल्लक राहतो. स्वामी विवेकानंदांना आपण सर्वजण ओळखतो, पण ते आधी नरेंद्र होते. हा नरेंद्र भगवंताच्याच शोधामध्ये होता. जो महात्मा भेटला त्याला नरेंद्र विचारायचा की भगवंताचा अनुभव आपल्याला आहे का? उत्तर मिळालं नाही तर नरेंद्र पाठ फिरवायचा. एक दिवस वर्गातील शिक्षकांकडून कळलं की दक्षिणेश्वरला कालीच्या मंदिरामध्ये रामकृष्ण परमहंस नावाचा एक महात्मा आहे, तो समाधी अवस्था उपभोगतो. झालं, नरेंद्र लगेच दक्षिणेश्वरला रामकृष्ण परमहंसांच्या समोर हजर झाले. रामकृष्णांना त्यांनी तोच प्रश्न विचारला जो अनेक महात्म्यांना ते विचारत आले होते. आपण भगवंताला पाहिला आहे का? आपल्याला भगवंताचा अनुभव आहे का? उत्तरातील स्पष्टता सोडाच, रामकृष्णांनी नरेंद्राचाच हात पकडला आणि डोळ्यात डोळे घालून नरेंद्रालाच विचारलं, तुला पाहायचं आहे का? रामकृष्णांचा तो विश्वास पाहून नरेंद्र रामकृष्णांना शरण गेला. संपूर्ण शरणागती अर्थातच कालांतरानं आली. अनेक शंका त्यांना होत्या, अनेक प्रश्न होते, सर्व त्यांनी सोडवून घेतले आणि रामकृष्णांच्या पायी ते लीन झाले. या सगळ्याच्या मुळाशी शोधच आहे. आज ब्रह्मचैतन्य महाराज म्हणून आपण ज्यांना ओळखतो ते लहानपणी गणूबुवा होते आणि गणूबुवा शोधच करत फिरले आणि शोधल्यानंतर तुकामाई सापडून तुकामाईंनी भगवंताचा अनुभव दिला. म्हणजे तिथे गुरु लागतो. गुरुशिवाय देव कोण आहे आणि आपण कोण आहे याची उकल होऊच शकत नाही. समर्थ आपल्याला साधकाचं लक्षण सांगतायत, जो देव आणि भक्ताचं मूळ शोधत राहतो. म्हणजे इथे पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सद्गुरू पाहिजेत. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं जे मूळ आहे ते मूळ आणि देव या दोन्हीत फरकच नाही, इथंपर्यंत सद्गुरूंकडून विषय समजून घेतला पाहिजे. नाहीतर मूर्तीमध्ये आहे तो देव आणि आपण कुणीतरी वेगळे याच भ्रमामध्ये साधक असतो. तो भ्रम वर करणी सत्य जरी वाटला तरी साधनेच्या आड येतो. हे द्वैत परमार्थामध्ये चालत नाही. भगवंताची भक्ती करायची आहे पण ती एकत्वानं करायची आहे हे सद्गुरू शिष्याला शिकवतात.
भगवंत म्हणजे काय असं कोणी आपल्याला विचारलं तर एकतर आपण आकाशाकडे बोट करू किंवा मूर्तीकडे बोट करू किंवा तत्वज्ञानात्मक ग्रंथांकडे बोट करू की याच्यात भगवंताबद्दल सांगितलंय पहा, दासबोध, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता वगैरे वगैरे. पण म्हणजे काय असं जर कोणी विचारलं तर आपण निरुत्तर होतो. आपल्याला अनुभव असत नाही आणि अनुभव असत नाही त्यामुळं कळलेलं असत नाही. त्यामुळं मला कळलेलं नाही हे जो कबूल करतो तो साधकावस्थेमध्ये प्रवेश करू शकतो. मला माहीतच आहे असा ज्याचा भ्रम आहे तो साधक कदापि होऊ शकणार नाही. त्यामुळं पहिली गोष्ट म्हणजे साधकानं मला माहीत नाही या भूमिकेवरती येऊन सद्गुरूंचे पाय धरावेत. सद्गुरू सांगतील की तुझं स्वरूप काय आहे आणि भगवंत नेमका काय आहे. आता सद्गुरूंनी सांगितलं की तूच भगवंत आहेस तर ते पटत नाहीच, नुसतं मान डोलवली जाते. विश्वास ठेवावा लागेल की मीच भगवंत आहे. आता हा विश्वास ठेवल्यानंतर अनुभव त्या दिशेचा नाही. भगवंत जो आहे, आत्मा जो आहे तो परिपूर्ण आहे. मला अपूर्णतेचा अनुभव येतो, मग सद्गुरू पूर्णत्वाची वाट दाखवतील. आणि ही पूर्णत्वाची वाट म्हणजेच देवाभक्ताचं मूळ शोधून काढणं. म्हणजे देव जो आहे, आपलं आत्मस्वरूप जे आहे त्या पद्धतीचं आपण होत जाणं ही पहिली गोष्ट. यातली अगदी पहिली पायरी म्हणजे भगवंताच्या इच्छेमध्ये प्रपंच करणं. श्री महाराज ही गोष्ट अनेक वेळा त्यांच्या प्रवचनांमध्ये सांगतात की तुमचा प्रपंच रामावरती सोपवा, तुमचं मन भगवंताला द्या आणि देह प्रपंचामध्ये लावा. हे जे श्री महाराज सांगतायत हे देवाभक्ताचं मूळ शोधण्याची पहिली पायरी आहे. आपल्या आत असलेला आत्मस्वरूप शोधण्यासाठी मध्ये असलेली जळमट बाजूला नको का व्हायला. आपले विचार, आपला अभिमान, आपल्या मनाची अस्थिरता, चित्ताची मलिनता दूर नको का व्हायला. आणि ती जाण्यासाठी निरंतर अभ्यास करावा लागतो. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आपल्या इच्छा घालून ठेवलेल्या आहेत. आता हे ऐकतोय निरूपण तर हे निरूपण समजावं अशी इच्छा तिथे आहेच. भूक लागल्यानंतर पोट भरलं जावं या इच्छेनंच आपण जेवायला बसतो. म्हणजे काय, तर प्रत्येक ठिकाणी इच्छा असते आणि इच्छेप्रमाणे कर्म केलं जातं. पहिला अभ्यास जर केला की भगवंताच्या इच्छेमध्ये राहायचं तर आपल्या देहबुद्धीशी संलग्न असलेल्या इच्छा बाजूला ठेवण्याचा अभ्यास घडायला लागतो. म्हणजे आपलं सुख दुःख बाजूला ठेवण्याचा अभ्यास, आपल्या अपेक्षा बाजूला ठेवण्याचा अभ्यास. अपेक्षा बाजूला ठेवल्या की निराशा आपोआपच आपल्याकडे येत नाही. अशा पद्धतीचे अभ्यास साधकाला सुरुवातीला करायला लागतात. या अभ्यासामधून त्याची चित्तशुद्धी व्हायला लागते.
चित्तामध्ये अनेक प्रकारचे विषय साठवलेले आहेत. जशी एखादी अडगळीची खोली असावी, ज्यामध्ये दहा पंधरा वर्षांपूर्वीची वस्तू पण आहे, पन्नास वर्षांपूर्वीची पण आहे, शंभर वर्षांपूर्वीची पण आहे आणि अगदी काल ठेवलेली वस्तू पण आहे. धुळीचं आणि जळमटांचं साम्राज्य झालेलं आहे. अशी खोली जर साफ करायची असेल तर पहिल्यांदा धुरळा उडणारच आहे. नको असलेल्या हव्या असलेल्या वस्तूंमध्ये फरक करणं अवघड होणारच आहे. त्यामुळं आधी सावकाश हळूहळू तिथला केर बाजूला करावा, जळमट काढावीत, नको असलेल्या वस्तूंना बाजूला ठेवत ठेवत हव्या असलेल्या वस्तूंचा स्वीकार करावा. हे जसं करावं लागतं तसंच चित्ताच्या बाबतीत साधक करतो. नको असलेल्या गोष्टी म्हणजे अनावश्यक विषयांचे विचार. आता भूक लागणं स्वाभाविक आहे, तर पोट भरलं जावं ही इच्छाही स्वाभाविक आहे, तर ही इच्छा वाईट नाही. पण अनावश्यक पदार्थ खाण्याची इच्छा साधक बाजूला करायला लागतो. तसंच अनावश्यक पाहण्याची इच्छा, अनावश्यक स्पर्शांची इच्छा, अनावश्यक फिरण्याची इच्छा, अनावश्यक विचारांची इच्छा, अशा पद्धतीनं जे जे अनावश्यक आहे ते ते बाजूला करत करत तिथं भगवंताची इच्छा तो आणून ठेवतो. आता वस्तुतः पाहायला गेल्यास भगवंताला कोणतीच इच्छा नाही, कारण आत्मस्वरूप हे निश्चळ आहे. मग भगवंताची इच्छा म्हणजे काय? तर समजायला सोपं म्हणजे सद्गुरूंची इच्छा ती आपल्यासाठी भगवंताची इच्छा. कारण भगवंताला आपण पाहिलं नाही, पण श्री महाराजांचा फोटो आपल्यासमोर आहे. सद्गुरू जर देहात असतील तर त्या सद्गुरूंना आपण पाहत आहे, ऐकत आहे, तर तेच आपल्यासाठी देव आहेत. तर त्यांच्या इच्छेमध्ये राहणं म्हणजे भगवंताच्याच इच्छेमध्ये राहणं. याचाही अभ्यास करावा लागतो. श्री महाराजांची प्रवचनं जर आपण पाहिली, त्यांचा उपदेश जर आपण पाहिला तर त्यांची इच्छा लगेच कळून येईल. ते स्पष्टपणे अनेक ठिकाणी सांगतात की तुम्ही नामात राहावं, या पलीकडे खरं सांगतो माझी कोणतीही इच्छा नाही. तर ते करणं हे साधकाचं आद्य कर्तव्य. ते करत असताना तुम्ही प्रपंचात कसं राहा तेही श्री महाराजांनी सांगितलेलंच आहे. तर तशा पद्धतीनं जगणं म्हणजे साधकाचा देव आणि भक्ताचं मूळ शोधण्याचा प्राथमिक अभ्यास आहे. येथे प्राथमिक हा शब्द आहे बरं का, कारण देव आणि भक्ताचं मूळ शोधायला पराकोटीची अंतर्मुखता लागते. ती अंतर्मुखता आपण जर बहिर्मुखतेत गुंतलेलो असू तर घडणं शक्य नाही. जर आपण महाराजांच्या इच्छेमध्ये जगण्याचा अभ्यास करत आपल्या नामाचा अभ्यासही सुरू ठेवला तर आपण अंतर्मुखतेसाठी तयार होतो.
असं पहा, एखादा खेळाडू आंतरराष्ट्रीय पातळीवरती उत्तम खेळ करू शकतो, पण त्यामागे दिवसरात्र केलेला सराव असतो. एखादा पट्टीचा गायक चार तास आठ तास शास्त्रीय गायन करेल, समोरच्या श्रोत्यांना खेळवून टाकेल, पण त्यामागे आयुष्यभराची तपश्चर्या आहे. तशाच पद्धतीनं कर्मांमध्ये, विचारांमध्ये आपण सद्गुरूंचे आहोत, सद्गुरूंच्या इच्छेमध्ये आपण कर्म करतोय का याची सावधानता बाळगून बाळगून चित्तशुद्धी करून साधक अंतर्मुखतेसाठी तयार होतो. आणि अंतर्मुख झाल्यानंतर देवाभक्ताचं मूळ शोधण्याची साधना खऱ्या अर्थानं सुरू होते. आपण कोण आहोत हे विचारांच्या आणि मनाच्या पातळीवर पक्कं झालेलं असतं. ती पातळी गळून पडावी लागते. मी कुणीतरी आहे, माझं शिक्षण काहीतरी आहे, माझे विचार काहीतरी आहेत, माझे समज गैरसमज आहेत, हा सगळा भाव मनामध्ये साठलेला असतो. म्हणजे जी आपण अडगळीची खोली पाहिली ना, ती खोली म्हणजेच आपलं मन आहे. त्यातील नको असलेल्या गोष्टी उडायला लागल्या की आपल्या स्वरूपापर्यंत जाण्याचा प्रवास चालू होतो. मन कायमच साधनेला आडवं येत नाही, साधनेला पूरक कामही करतं. जसं मनाच्या आणि बुद्धीच्या मार्फत आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करतोय की कशा पद्धतीनं देवाभक्ताचं मूळ आहे, तीच बुद्धी आणि तेच मन आपल्याला प्रसंगी विषयांकडेही ढकलत असतं. मग त्याची ही धाव बंद करून आपल्याला हव्या त्या रस्त्यावरती त्याला आणण्यासाठी साधकाला निग्रह बाळगावा लागतो, निश्चय बाळगावा लागतो. आणि सद्गुरू जर जीवनामध्ये नसतील तर तो निश्चय बाळगता येत नाही. असं पहा, ही गृहपाठाची वही तपासली जाणार आहे हे माहीत असल्यामुळं मुलं नेमकेपणानं गृहपाठ करतात. कोणताच वचक नसेल, कुणी तपासणारच नसेल, कुणी पाहणारच नसेल तर तितक्या तन्मयतेनं तो गृहपाठ केला जाणार नाही. असंच साधकाच्या बाबतीतही आहे. देवाभक्ताचं मूळ शोधण्यासाठी आधी आपल्याला डोळे मिटून शांतपणे स्वतःच्या आत बुडावं लागेल आणि ते कसं बुडायचं हे सद्गुरूंकडून शिकावं लागेल. सद्गुरूंकडून शिकल्यानंतर त्याच्यावरती नजर ठेवायलाही सद्गुरू आहेत याची जाणीव जर शिष्याला असेल तर तो प्रामाणिकपणे अभ्यासामध्ये राहील. असा जो राहतो तो साधक असतो हे समर्थांना सांगायचं आहे. समर्थांनी इथे सकळ हा अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण शब्द वापरला आहे. देवाभक्ताचे मूळ शोधून पाहे सकळ. या सकळ शब्दाकडं आपण जरा सखोलतेनं पाहूया. यामध्ये स आणि कळ अशा दोन गोष्टी येतात. कळ याचा अर्थ युक्ती. युक्तीनं केली जाणारी एखादी गोष्ट कळ शब्दानं निर्देशित होते. समजेल अशा भाषेत सांगायचं झाल्यास आपण पंखा लावण्यासाठी पंख्याचं बटण दाबतो पहा, त्याला मराठीत कळ दाबणं असं म्हटलं जातं. म्हणजे ती एक युक्ती आहे, त्या युक्तीनं पंखा फिरायला लागतो.
कळ या शब्दाचा अर्थ असा आहे आणि स अक्षर सकाराला निर्देशित करतं आणि सकार म्हणजे शुद्ध अस्तित्व भाव. परमात्म्याचं जे स्वरूप आहे ते सत चित आनंद स्वरूप आहे. त्यातला जो सत आहे तो सत स या अक्षरानं निर्देशित होतो. याचा अर्थ झाला सकळ या शब्दामध्ये अस्तित्व भावाची युक्ती असा अर्थ लपलेला आहे. देव जो आहे तो अस्तित्व रूपानं नटून आहे. आत्मा हा सच्चिदानंद स्वरूप आहे. साधक जो आहे तो त्या सतमध्ये जाण्याचा अभ्यास करणारा आहे. आपण सच्चिदानंद स्वरूप नाही या अवस्थेमध्ये साधक आहे, जीवभावामध्ये साधक आहे. हा जीवभाव टाकून त्याला शुद्ध अस्तित्व भावामध्ये शिरायचा आहे. मग ज्या गोष्टींमुळे त्याला जीवभाव आला, म्हणजे आपल्या शुद्ध अस्तित्वापासून ज्या गोष्टींमुळे तो दूर झाला त्या गोष्टींना त्याला टाकायचं आहे. यामध्ये प्रामुख्यानं आपलं मन आहे, आपली प्रामुख्यानं देहाला चिकटलेली बुद्धी आहे, ती त्याला बाजूला टाकायची आहे. याच्या युक्तीनं आपल्या स्वरूपाचा शोध घेणं म्हणजे सकळतेनं देवाभक्ताचं मूळ शोधणं आहे. आपलं असलेलं अस्तित्व हे काळावरती अवलंबून नाही, आपल्या देहाच्या स्थितीवरती अवलंबून नाही. आत्ताही निरूपण ऐकताना अगदी उघड्या डोळ्यानं आपण जर असा विवेक केला की आपण आहोतच, आपण कुठेही गेलेलो नाही, तरीसुद्धा काही भाग्यवंतांना एका क्षणासाठी लक्षात येईल की अस्तित्व म्हणजे काय असतं. आहोतच आपण. आपलं हे केवळ असणे पण कुठल्याही गोष्टीवर अवलंबून नाही. ना याला रूप आहे, ना याला नाव आहे, ना कोणता आकार आहे. आणि हे आपलं असलेलं शुद्ध अस्तित्व आपल्या आत्मस्वरूपाचं खरं प्रगटीकरण आहे. हा देह किंवा हे मन नव्हे. हे मन आणि देह भ्रमरूप आहे, वरवर आलेले पाण्यावरचे बुडबुडे आहेत. हे लक्षात घेऊन जो शुद्ध अस्तित्वामध्ये शिरण्याची युक्ती वापरत राहतो तो साधक असतो. आणि ही युक्ती कळ अर्थातच सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये असते. त्यामुळं सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली अशा प्रयत्नात राहणारा तो साधक. आणि अशा प्रयत्नात राहण्याचा परिणाम अर्थातच साध्यची होय तत्काळ यामध्ये होऊन जातो. इथेही प्रपंचातील आणि परमार्थातील नियम वेगळे आहेत. प्रपंचामध्ये आपण एखाद्या व्यक्तीला भेटलो की ती व्यक्तीच होऊन जात नाही, पण परमार्थामध्ये आत्म्याचा अनुभव येणं म्हणजे आत्मस्वरूपाकारच होऊन जाणं आहे. म्हणून समर्थ शब्द वापरतात, साध्यची होय तत्काळ.
साधकाचं जे साध्य आहे ते तो स्वतःच होऊन जातो, असा साधक असतो. अर्थातच तो साध्यच होऊन गेल्यानंतर तो सिद्ध झाला. पण समर्थ या ओवीत सांगतायत की त्या प्रवासावरती जो असतो तो साधक असतो. सतत सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपल्या शुद्ध अस्तित्वापर्यंत जाऊन आत्मस्वरूपाला प्राप्त होण्याचा तो शोध करत राहतो. मग वाटेत येणाऱ्या गोष्टी बाजूला करत करत निश्चयानं तो ती वाट चालत राहतो. मग इथे हा निश्चय बाळगायला, ही वाट चालायला त्याला विवेकाची मदत होते आणि अर्थातच हा विवेकसुद्धा त्याला सद्गुरूंकडून मिळालेला असतो. त्याच विषयामध्ये समर्थ पुढे जातात आणि म्हणतात, विवेकबळे गुप्त झाला आपे आप मावळला. ते काय म्हणतायत हे आपण यथावकाश उजळणीमध्ये विस्तृतपणे पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.